माझं पांगला काय पांगला रे.
धर.
आणि ते कॅमेरा नाही डिस्को म्हणते असं आहे. तुझ्या मला पांगला होय का आहे का घरात?
त्या बायला हात मारून घे. जा घरला, जा घरला. होईल ग.
होय का? आहे म्हणा, आजच्या दिवस आहे म्हण.
ते बायला लाईन मार.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस् नमस्ते. बैल झोपायला लागले, झोपलं बघू सोडू.
काय झालं?
आयला काय कार्यक्रम तुमचा?
म्हणजे तुम्ही आमचा कार्यक्रम पाहिला,
अहो एक नंबर कार्यक्रम.
आवडला तुम्हाला?
हो बघितलं, पण आम्ही निजून बघितला.
इथून कसं काय बघितलं?
हा मग रात्रभर आम्ही कटाळलो हो बैल जपून.
पहिला
हा आमचं गाडा असतात.
गाडा असतात तुमचा.
हा बैल बैल आम्ही मिरवणूक काढतो बैलाची, कारण रात्रभर आम्ही जागलेलो आहे.
असं असं असं. बर बर, मग
कार्यक्रम तुमचा चांगला वाटला.
आवडला तुम्हाला?
हो काय पोरी नाचते त्या, काय पोरी चांगल्या नाचत्या. आणि आता या तीन मुली नाचत होत्या, सुंदर मुली नाचतात.
हा हो, सुंदर नाचतात.
जरा मला शंका होती हो, एवढ्या सुंदर मुली नाचतात, ही किती वयापासून पाय वर करायला शिकले त्या?
काय बोला की. अ शहाणे, कळतं का काय तुम्हाला? नाच गाणं म्हणा.
बायका पोरी आता कसलं नाचत होत्या ते.
हो, छान नाचतात.
या दोघीला तुम्ही काय मास्तर ठेवलं होतं का?
आणि मग मास्त्री
किती मास्तर होतं आयला त्याने चांगलं नाच केला.
कशाला?
ॲम्ब्युलन्स घराला जायचं बोलू नको.
आणि एवढ्या पोरी सुंदर नाचवाय म्हणजे काय चेष्टेची गोष्ट आहे का? आहे का काय? आता या तीन मुली पुढे नाचत होत्या, या कुठे कुठे असतात?
हा, अहो त्या लांब शिकायला आहे.
लांब पडाय गेले त्या काय तिलाच पडले म्हणतात.
शिकायला म्हणा. हा, अ, एक बॉम्बे, एक बेळगाव.
कुठे कुठे असतात? एक बॉम्बे, बेळगावची नको अनुभव पोरगी ठेवली नाही तर उचलली बेळगाव.
अहो बेळगाव.
तिसरी कुठे असत्या?
हा, अ, एक लंडन.
काय बा एवढ्या लांब कशाला घालवायचं?
हो.
पैसे खर्च विनाकारण केलं.
हिला काय खर्च लावला का? आम्ही इथे लंडन लावलं असतं काय?
हो शहाणे, तुमच्यापाशी नकाशा आहे, पण माझी मुलगी खुद्द तिथे शिकायला आहे.
हो आमच्या जवळ जगाचा नकाशा आहे. हे जम्मू, हे काश्मीर, हे तुर्कस्तान, हे अरबस्तान, ही हिंदी महासागर, ही अरबी समुद्र, ही खाली श्रीलंका, ही मध्येच लंडन लोंबकळते.
मध्ये लंडन लोंबकळते कारला माहिती. अरे नकाशात बोंबल की मग.
नकाशा आहे. तरी मला जरा शंका होती जो,
बर,
काय नाही, विचार की विचार काय.
म्हणजे शंका अशी होती, तुम्हाला लंडन आता जास्त का?
काय मला का मला कशाबद्दल?
अहो एकटी बाय एवढ्या लांब प्रवास करायला विमानात.
बरोबर आहे, बरोबर आहे. माझी मुलगी तिथं आहे, माझं जाणं येणार असणारच की तिथं.
हा हा
आता मला लंडनचं काय वाटत नाही.
हा
लंडनची सवय झाली आता.
सवय झाल्या म्हणजे
आ, येण्या जाण्याची.
बा बायला लंडन क्षुल्लक वाटायला लागलं, येणं जाणं सोपं झालं हो.
क्षुल्लक म्हणजे हा येणं जाणं सोपं वाटतं, सोपं वाटतं.
जाऊ दे, आम्हाला काय घेणार तुमच्या मुलीशी. आमच्या गावची यात्रा आहे.
बर,
तुमची सुपारी केवढी आहे?
एवढे चेचायचा
माझा आणखी तर होता हो म्हणून.
पेटव जा की मग. पेटव.
चेचायचा.
थांबा बालम गाडक्यात घेऊन ये. माझी तर सुपारी का तर एवढं
उकळा उकळात घालून चेचायच्या.
मग तू आडके तर इथं का पाय आणलाय? तमाय ठरवायचे बोल केले का?
बोला.
कार्यक्रम बरा वाटला.
हा.
आणि कसं झालं, सगळ्यांनी रिक्वेस्ट केली की लंकालता पाचेगावकर यांचा तमाशा आणा.
हा हा,
कालच आमची मासिक पाळी झाली.
चांगली गोष्ट आहे.
हा, मासिक पाळी झाली.
चांगलं चांगलं आहे.
मासिक पाळी झाली, आम्ही बाहेर बसलो.
आज नव मासिक मिटिंग झाली.
असा बोंबाल केला.
तुमच्या ना तुमच्या नादानं फापडलो का?
किती?
बरं बोला बरं, तुमचा रेट काय आहे?
काय नाही. हा?
कार्यक्रमाचा दर काय सांगा की?
अहो कार्यक्रम हा असं काय तर रेट काय म्हणताय, काय काय हा, एक लाख रुपये.
कार्यक्रमाचा रेट हो. काय सामान हे काय काढलं काय?
हे बघा, परवडलं तर ठरवा, नाहीतर जाऊ. आला तुमच्या रस्त्यावर तिकडे जायचं.
काय
आला चालू वर्षी लय दर लावला गड्या.
तू तर माझ्या गावात येऊ देत नाही. ए तुझं नाव तोंडाच्या.
कशाचा दर?
अहो नव कार्यक्रमाचा म्हणतोय हो.
मग माझ्याकडे बघून का बोलता तुम्ही?
कार्यक्रम आहे, कार्यक्रम.
मग तुमच्या कार्यक्रमाचा दर हो जास्त लावला असं त्याला म्हणायचं.
मालकीण तूच नाही का? तमाशाची मालकीण कोण आहे?
हो हो, मीच आहे.
किती वेळ केले सांगा बरं
बाय,
कशाला?
पैशाला तुम्ही?
तुम्हा तुम्हाला काय कळतं का नाही?
काय करायचं
चालू वर्षी एवढा दर लावला म्हणतोय.
मग? काय
काय बाय, ते सामान किती मोठं आहे बा.
नाही, तेवढं मोठं आहे ना.
हा सामान दबकतोय का नाही?
तेज आहे,
तू काय काय खाली
तेच आहे, तेच तेच.
तेज आहे.
हा काय, वा वा वा, छान छान.
सामान मोठा आहे रे.
आहे. अभिनंदन. कार्यक्रम मोठा आहे, साहित्य जास्त, साहित्य जास्त आहे.
त्या सामानाच भिजलोय आम्ही.
हा मग
रातच्या रात कराय किती घेता?
एका कार्यक्रमाचं म्हणा.
आणि आज ओळखेल का
अहो आम्ही रात्रीचा कार्यक्रम करतोय, दिवसा करत नाही. आम्ही आळूस येतोय दिवसा.
अहो आम्ही दिवसाचे कार्यक्रमच करत नाही.
बाय? त्यांचं काय ऐकताय? एक लाख रुपये तुम्ही सांगितलं.
हो.
काय बाय, अहो तुमचं भांडवल पडतंय मोठं, आमचं पडतं एवढं एवढं कुठे ते
काय झालं? म्हणजे
गाव बारीक आहे हो,
गाव लहान तुमचे सर्व भांडवल मोठं आहे, आमचं गाव लहान, कमीत कमी दोन तीन हजार लोकसंख्या आहे.
गाव लहान आहे. हा. आणि
लहान आहे.
पुढारी एक दहा हजार निघते. आता एक उदी काम करायचं हे पुढारी होऊन बसले आणि तुम्ही एक लाख रुपये सांगताय बाय.
कोणाला कसं काय इथं? हो.
हा एकच बोलतो, तेवढ्यात तेवढ्यात
बोला बोला.
बोल की, बोल सांग.
होईल म्हणा. पाणी वाटून काय बारीक म्हणा नाव का बाय? तुमचं भागलं पाहिजे, आमचं बी जमलं पाहिजे का नो? व्यवहारात कुठं मागं पडू साहेब.
हा कळलं कळलं मला, कळलं कळलं मला.
तुम्ही जर सोसलं पाहिजे, आम्ही ऐकलं पाहिजे.
माहित आहे त्यांना.
तसं उगं इकडं तिकडं उगं लांबवू नका.
अहो बोला हो तुम्ही.
तुमचा लाख रुपये राहू द्या सर, आपलं चार लाख घ्या चला.
हो ठरलं ठरलं.
काय आलाय तुला इंदिरावासात इंदिरावासातलं घर मिळलंय का?
ओ पाहुणं, तुमच्या गावाला, अहो तुमच्या गावाला फक्त मार्ग सांगा, आम्ही येणार हो.
थांबा थांबा. अहो ती येडा आहे. अहो अहो चक्रम आहे ती. अहो ती चक्रम आहे.
हे बघा, तुमच्या गावात आम्ही येणार, चहा पाण्याची सोय झाली पाहिजे, जेवणा खाण्याची सोय झाली पाहिजे, राहण्याची सोय झाली पाहिजे.
हा. अहो ती येडा आहे का माझं? अहो
होय, तुमच्या गावातली पोर येऊन दंगा करतील ते आम्ही जमवून घेणार नाही.
ऐका. अरे अहो का ऐका माझं ऐका.
जास्त आगाऊपणाला बोलायचं नाही.
आमच्या गावची यात्रा रद्द झाली.
रद्द झाली.
काय आलं?
अहो आमचं ऐकूनच घेणार. चार लाख तुला घर घरी घरी पण पैसे दे. चार लाख रुपये कशाला म्हणते ते अवलादी माहिती आहे का तुला?
चला
बाई एक लाख म्हणते, तू चार लाख म्हणतो तुझी लागा.
खाऊ दे खाऊ दे, तमाशवाले ते आपल्या गावचं नाव घेऊन जाणार
चक्र बाई चक्र
काही येडं बोलता तुम्ही.
आहे.
येडाय तर
काय येडा माणूस दिसतो का तुम्हाला?
येड्या येड्या दिसतो का तुम्हाला?
नाही हो, तुम्ही चांगले दिसता.
चांगलं वाटतो का तुम्हाला?
चार लाख कळत नाही काय हा?
येड्यावर बोलतो मी. चार लाख मला कळलं.
काय तरी सांगता तुम्ही.
हा म्हणजे येडाय.
बघा ना
चार लाख मध्ये शंभरच्या मध्ये चार नोटा किती झाल्या?
मॅनेजरला बोलवा, मॅनेजरला बोलवा, पाटला करार द्या.
बाबा, बंद दिसतंय.
हो तसा तसाच करणार आहे तो.
तसं नाही.
बघा मॅनेजरला बोलवा, पाटला चार लाखाचा करार करा. येताना आता दोन शंभर नोट देऊन जातो, येताना दोन घेऊन या.
अहो काय तरी
काय राव ती येडाय म्हणते काय?
तुमच्या गावाला तमाशा येत नाही.
तुम्हाला लागा तमाशा ठरवा येत नाही. ते चार लाख म्हणतोय, तू काय तर म्हणतो.
शानपणानं बोल बोल.
आणि मग काय लागा लागा दोन मिनिटात कार्यक्रम ठरलेला कुणाला कळून लय कालवा नसावा आणि कसं बोलावं.
हा बर, तुम्हाला कळते वाटतं. ही असली काय भानगड?
ठोकण्याला होय म्हणा.
होय, ठोकण्याला होय म्हणा, ठोकण्याला होय म्हणा.
अहो ते अहो ते मसरा झाला नाही त्याला माहित नव्हतं. थांबा, ए तुझ्या आईचा फाटका तोंडाच्या.
माहित नाही, माहित नाही, तुम्ही चोर आहे.
थांबा. ए आर बाय, आर बायला दाबा केला का?
तमाशा येत नाही. ए, काय दाबा दाबा म्हणजे तमाशा येत नाही.
थांबा बायला धरा की.
इथे काय जनावर ठेवून आला होता तुम्ही?
तसं त्याचं चुकीचं नाही बाय.
मग
बाजारात गेलं बाजारात गेलं आपण म्हशीचा वर शिरपीट करून बघतो का नाही?
होय होय,
मग आता हिथं काय करून बघतो?
इथं काय मसर आहे की काय?
ए फाटका तोंडाच्या
राहू दे, कैला धरून चाला म्हणा.
काय काय तुम्ही सांग,
नीट म्हण.
कैला कैला धरून चाला.
काय म्हटला? कैला कैला धरा की, कैला धरा, हे धरा, ते धरा, कैला धरा.
आज कायला कायला कशाला म्हणतात तुला पण माहिती आहे का?
हे बोलण्याची पद्धत आहे,
हा
या या काय
विचारण्याची नाही.
जाय बाय, हो बाय, हो हो बाई, हो बाई,
एकट्या बाईला बघून तुम्ही काही म्हणता. तुमच्या गावात तमाशा येत नाही तुम्ही.
कार्यक्रम चांगला आहे.
अहो बाय, तसं नव्हतं ते काय मी बोलू, तुम्ही एकच धरून का बसलाय?
हो बाय,
काय तुमचं एक धरायचं आहे?
अहो, एकच पैसे
हे काय बोलण्याची पद्धत?
दा हो बाय, मी सांगतो तेवढं ऐका.
काय काय?
राहू द्या. हा आमच्या सर्व गावच्या माणसांनी latalanka tamasha सांगितला, तुम्ही एक लाख रुपये सांगितलं.
हो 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 हो,
जाऊ द्या, आम्हाला लय दिवस झाले काही नाही हो.
काय नाही तुम्हाला, काय नाही
तुमच्या मागं किती झालो फिरतोय आम्ही, तुमचा तमाशाच गावला आम्हाला, आज इथं गावला.
काय? होय,
तमाशासाठी मन
अरे त्या बाहेर सुद्धा सांगितलं latalanka tamasha.
तमाशा पाहिजे का मान बाया पाहिजे तर
बाया बाहेर
नाही नाही ते पुन्हा गावात आल्यावर बघू.
काय गावात आले
याला याला आम्ही कोंडून घालतो.
पाहिजे म्हणजे इतर कार्यक्रमाला वरातीलाही पाहिजे तुम्हाला.
बाय बाय
वरातीला कशाला? वरातीतनं नाचणाऱ्या बाया नव्हत्या.
हो बाय, हो बाहेर आम्हाला काय करायचं, आम्ही बाहेर फापलून आलो नाही.
मग
आम्हाला लता लंकाचा तमाशा पाहिजे हो, म्हणून आलो.
लता लंकाच पाहिजे त्या हो बाया नाही.
हो
लता लंका पाहिजे. मग आम्ही कोण आहे?
बाय, हो
बाया आहे का कोण आहे?
हा हा
बाय, तर आम्हाला तसं म्हणू नका.
हा.
होय म्हणा
होय म्हणा.
कशाला?
म्हणून आपलं कारण करू नका, लाख लाख रुपये
अहो काय तुम्ही ठरवा ना, बोलू ना.
काम तर क्या काम काम तर किती आहे एक रात्रीचं काय तुम्ही हा?
आता लाख ठरलं की लाख रुपये.
एका रात्री.
अहो एक रातच करायचं
आम्हाला तेवढं मोकळं करा.
अहो पण आम्ही रात्रीचीच कार्यक्रम करत असतो.
हो बाय, आम्हाला तेवढं मोकळं करून घालवा.
हो की मग.
तुम्हाला काय मोकळं करायचं आहे?
आता करा करून द्या की त्याचे लाख रुपये ठरले की आता काय
अहो मग करायचं ना.
आता हा ठरलंय.
आपण जेवणा खाण्याचं काय?
म्हणजे
हा, त्या त्याची काळजी करू नका, जेवणा खाऊण्याच माझ्याकडे
पाहुणे तुझं काय हो?
ए, मरायला लागला के ए खाऊनवाल्या.
हो जे तेव्हा बाय तुम्हाला लाख रुपये दिले आम्ही.
आज जेवणा खाण्याचं.
हो,
जेवण तुमच्याकडं आमचं का तुमचं आमच्याकडं?
म्हणजे दिलेले पैसे तुम्हाला द्यायचे,
त्याचं बी बरोबर आहे. गावची वर्गणी सगळीच गोळा झाल्यावर घेऊन जाणार, आम्ही काय काय
मग त्याला आम्ही काय करू?
मग यात्रा राहते का?
बरं जाऊ द्या. काय तुम्हाला पाहिजे? मटण खाता?
हा खावा.
अहो चालेल चालेल, अहो चालेल हो.
हा, बिर् बिर्याणी खाता? जिलेबी खाता?
आता काय करावं, चालतंय आम्हाला.
वाकवाचं पाणी
बोला येत नाही तर बोलू नको.
वाकवाचं म्हणा.
आणि ते उपट उपट
उपट तेवढं ते म्हणजे दातात आड नाला उपीट म्हण, उपट ते म्हणजे दातात अडकून मरू देते.
आ उपीट म्हणा.
सगळं देणार, सगळं देणार, पण खाल्लं पाहिजे.
हा
है ना? हा, खाल्लं पाहिजे. खाल्लं खाल्लं सगळं देणार पण खाल्लं पाहिजे.
काय म्हटलं तुम्ही आता? काय म्हटलं? अहो खाणार ना.
नाही नाही काय माहित आहे का त्याला काय म्हणायचं आहे, अन्न हे परिब्रह्म आहे, खाऊन मागाव पण टाकून माजू नको.
हो कळलं मला. अहो समजलं मला.
मात्र करू नका हो.
अहो खाणार आम्ही, तुम्ही काही द्या हो, तुम्ही काही द्या, आम्ही खाणार.
बाईच्या ध्यानात आलं नाही. हा नाही तिथं काय म्हणणं आहे, आता गेल्या वर्षी बघितलं का तंबूचा तमाशा आणला आणि आम्ही त्याने म्हणलं मटण मागितल्यावर आम्ही त्यांना दोन बोकडं लावलं.
हा बर, दोन बोकडं लावली.
हो
हो, दोन बोकडं लावली, दोन बोकडं लावली तमाशे मैलभर वाकत गेली ती.
अहो दिवी म्हणा दिवी.
आता तसं नव बोकडे कापली म्हणणार आहे मी.
असं म्हणजे का बोकडं लावून त्यांच्या ओढवली देवी.
तसं नव नालाय का, बोकडं लावली म्हणजे मटण मटण दिलं पण त्यांनी खाल्लं नाही हो.
का हो?
हो काय ते कसं झालं, मुसलमानाचे ते हो, त्याचा रोजाचा महिना चालू होता.
अहो मग ते मुसलमान खात नाहीत होय? हो बरोबर आहे,
अरे म्हणलं आता एवढं मोठं मटण आता नाश कसं करून घालवायचं?
बरोबर आहे.
काय केलं, डोकं चालवलं, ते सगळंच मटण उचललं माळकऱ्याने देऊन टाकलं.
ओ शहाणे, लई मारतील तुम्हाला.
काय झालं का तुम्ही काय म्हणता गळ्यातल्या माळा?
गळ्यातल्या माळा मग
माझ्या मरणानं धाव तोडले.
म्हणजे मग
गळ्यातल्या माळा नाही, आमच्या गावचे एक नवीन वसत माळावर झाले, त्यांना आम्ही माळकरी म्हणतो.
म्हणजे माळा हो.
ते मटण उचललं माळकऱ्याने दिलं.
वा वा वा, चांगली
तेव्हा काय माहिती का त्याचं काय म्हणणं आहे, किती डबरी पाडतील मग किती मुजवायची ती, खाल्लं पाहिजे म्हणतो.
गावाचं बी नाव निघालं पाहिजे, तमाशावाल्याने गावाचं नाव घेत गेलं पाहिजे.
हा
आम्हाला गाव चांगलं मिळालं म्हणून आम्ही ही जेवणाची व्यवस्था करतो.
बरोबर आहे. असं असं असं.
किती माणसं सांगा बघू.
अं, शंभर माणूस आहे, शंभर माणूस.
शंभर माणसं. तेवढा ऊस तोडून जावा राहिला आमचा.
ऊस तोडी माणसं नव्हतो, मोठा तमाशा.
शंभर माणसं,
कार्यक्रम ठरवताना लागा आडवं बोलताय. ऊस तोडा.
शंभर माणसं
आरती कलावंत माणसं आहेत, त्यांना ऊस तोडायचं जमल का?
जमेल का का?
अहो काय अहो आमच्या घरातले सगळे कलावंत
हॅलो,
हो
आहे.
तुम्हाला ऊस तोडायचं, ऊस तोडायचं हाय सगळे.
काका काकी, नाना नानी, मामा मामी, आजा आजी.
हो हो, सगळे तुम्ही आहे, पण कलावंत आहे तुम्ही. तुम्हाला ऊस तोड हे काय बोलतोय, ऊस तोडायचं जमणार नाही.
मग नाही, आमची माणसं किती चांगली आहेत.
आणि असू द्या माणसं, तुम्हाला ऊस तोडी काय जमल का?
अहो ते कशाला जमतंय आम्हाला?
तुम्ही एक काम करा, धुम्यात बसून हराळी उपसता का?
काय करू द्या?
आल्या का गावात यात्रा उद्या गे वाद्यानो, वाद्यानो गावात यात्रा उद्या गे.
नालायक नीट माणसं. हा?
काय नाळ हो थांबा.
हो तुमच्या गावाला येतच नाही तुम्ही तिकडे जा
ए अरे पाहिलं दाबा
पाहिला दादा.
का कशा पाहिजे गाणे का लावा? नाही नाही, आता राहणार नाही का, आता गाणं नाही.
मग कधी लावायचं?
ते आमचं वग झालं तो
तुमचं वग कधी आता संध्याकाळीच असतं.
पायाचं का अजून एक अर्धा गाणी उद्या पुन्हा बघा. चल गेला का तुझ्या बोलण्याला का पाय अजून होईल.
धन्यवाद. हा होता छोटासा.